जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किल्ले तुंग या ठिकाणी. आता आम्ही पार्किंगला पोहोचलो आहोत. या ठिकाणी असलेलं हनुमानाचं मंदिर. या ठिकाणी जर तुम्ही किल्ल्यावरती मुक्कामी आलात तर इथं सुद्धा राहण्याची सोय होऊ शकते. इथं राहू शकता, सकाळी किल्ल्यावरती जाऊ शकता. चला जाऊया किल्ले तुंगची सफर करण्यासाठी. किल्ले तुंगकडे आपण येत असताना आजूबाजूच्या परिसरातून किल्ले तुंगचं दिसणारं हे विहंगम असे दृश्य, पायथ्यापासून दिसणारं किल्ले तुंग या प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे किल्ले तुंगला हिरवी चादर या ठिकाणी पांघरलेली दिसत आहे. ही सुरुवातीची पायवाट. किल्ले तुंग याची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारणतः 3000 फूट एवढी आहे. किल्ले तुंगचे पुण्यापासूनचे अंतर 65 ते 70 किलोमीटर एवढे आहे, तर मुंबई शहरापासूनचे अंतर साधारणतः 120 ते 130 किलोमीटर एवढे आहे आणि लोणावळा शहरापासून 20 ते 30 किलोमीटर अंतरावरती किल्ले तुंग आहे.